बोर चालू केलेला आहे. बघा पाणी. <clears throat> आत्ता रात्री एक वाजलेले आहेत, एक वाजता चालू केलेला आहे.
पलीकडे पलीकडे वाडा.
काय काय होय बघ.
नाही, इथे इथंच घाला केस, त्याच केसिंगमध्ये घाला.
हा, तसं नाही, तसं नाही, आता तसं नाही.
रेसिंग दलभद्र्या लावडे.
इकडे इकडे उभी वाढ लागते दोघं दोघांनी.
उभी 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 पाय पड.
अशी आडवी उडी जमत नाही.
उभी आलो ओढ.
अशी असं असं ओढ लागते.
सरळ वर वडा.
हा, सर बरोबर इथे असं ओढायला लागते. हा
रेसिंगच्या दलभद्र्या लावड्याला
हा
मोटर हलत नव्हती बाहेर.
हा
मोटर हलत
हा
केबल तुम्ही ती घालूच नका हो, त्याचा तुम्हाला नेट लागते.
खाल्ली आता मोटर सरळ धरू.
हा असं इथं जाऊया पण.
बाळा ती केबल, हा तू जरा मोर हो, तू तिथं सोड. केबला शेंडा धर, सांग तुला. केबला शेंडा धर.
हा
जा मोर, जा मोर, जिथं आहे केबल तिथं हो मोर. पाईप सोडून मोर हो, हो मोर.
मागं की बरं मागणं घे पडेल ना.
हा धर पाईप आता.
पडेल माग.
समाधान एकटं झाला पाहिजे बघ, बरं का?
नाही कशा
थांबा थांबा. दोन सोडा की पाईप तर सोडतो.
हे केसिंग जास्त उंची असल्यामुळं तुम्हाला त्रास होतो ना.
हा.
असू का, त्याचा नाही विषय. बॅरल असता ना एक बॅरल.
माग
माणसाची गरज.
ऐकलं.
कशाला माती भरला?
अहो.
चला बाजूला, चला बाजूला, बाजूला सोडा ते.
ए.
ए कोणाला?
आली मोटर.
आली.
जाळी झाली.
ए आली बघा.
वडा. पाणी पाणी
मोटर आली, मोटर आली बघा.
आणि तेवढं दे. कसं आहे माहिती का?
मोटर जाम झाली.
चलती.
ओढली होती पहिले झटकेला.
हा, आता पिता
मुळे ह्याच्या ह्या झाडांच्या मुळे ही लिंब तेवढा काढायचा पहिला.
तुमचा ही
खाली नको.
राहू दे.
लिंबा नाही वडाच हे
नाही, वड नसतो. वडाची मुळे गुंडाळती, ह्याची लिंबाची मुळे पसरत जाते.
असं. तुझी माझ्या हिशोबाने
साडेआठशे नाही.
हे ते आठशे ऐंशी पंप मोठ.
अहो पस्तीस म्हणजे सातशे फुटावर चालतच नाही.
नाही नाही, ही लय लवकर झालं म्हणा. थांबा.
आडवटा काय आता यात घाला खतात.
इकडे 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 आले खाचात, आली खाचात.
खत घाला की.
मोटर खाली जायला आली खाचात.
खाली वाढायची, खाली.
ए बापू, इकडे बघा.
हा सरा जा.
बापू.
बापू ए.
आता बा- पाण्यातली मोटर आली. हो, बरं आली मोटर लगेच.
पकड कुठं आहे?
हा इथं तार आणा तुम्ही जाऊ.
काय झालं?
आत नाही.
थांबा एक मिनिट, केबल कुठे इथं बाजूला कसा.
इथं आहे ना, आणा पेटी इकडे.
लाईट कधी दिवसा का रात्रीची आहे?
सतत नाही नाही डायरेक्ट त्याला जोडा मोर.
राईट, दिवसा रात्री काय चालू नाही कंटिन्यू.
सिंगल फ्यूज आहे का?
त्याला केबल आणा इथं जोडाय.
वायर आणली ना?
आणि केबल हाय केबल.
आणा केबल. अजून एक अजून एक हे कर
पाणी वाजते का?
पाणी
समाधान इकडं दे.
आधी क्लिप टाका नीट, हे हाताला लागेल. क्लिप टाकून पोरं लय गोळा झाली म्हणून मेळ लागला बरं का.
हो, येते पाणी.
पोरं खोंड लय गेला आणि
केबल आहेत का? केबल.
काय बांधायचं ते बांधा, कुठं बांधायचं ते फडक्यानं कुठं बांधायचं?
काय नाही नाही बांधायचं नाही.
ते ठीक बांधा. कसं म्हणतं का, एखाद्या हात बुळकात नाही गोष्ट पडलं काय ते झालं. ह्याला बांधा गुंडाळा पाहिजे होती.
बाहेर ही चुकले बघा.
हा, अहो, ह्याच्यावर ही असते हो.
ऐ, ते फुट.
झाले काय नाही.
ए, बघितलं का तुम्ही?
आता हात होणार आहे बापाडाव बरं का?
बघितलं समाधान? पाणी त्यातून चालू झालं.
ए आर्यन,
आता एक काम करा.
आता हे कंपनी चालू
नाही, भरू दे भरू दे. हो ना, असं करा की तुम्हाला जर झोप लागणार असेल ती पाईप जर अशी वर बांधा, वरनं पाणी पडलं आणि इथं बाकडाव झोप आणि इथं झोप. आपलं पाणी बंद झालं लक्षात येते तुमच्या.
इथे इथे काय इकडे
काय याला रशी आणणार आहे मग आहे का शिल्लक काय?
नाही नाही काय करायचं नाही जागा.
असंच बांधतो की अशी वर पाईप.
नका नका, थोडं पाणी जात नाही हो, बाजूला काय जात
कुठे जात नाही बापू.
तिकडं पाणी जात.
शिरलं काय पडलं.
तिकडून सोडूया इकडे पाणी पलीकडे ओढूया पाईप.
तिकडं तिकडं बांधतो ते आधीच.
हा. ए बा- बापू, वडा पाईप मोर. बापू, वडा. जा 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 बाहेर.
बोला बोला. बस अरे मारच्या कडेला.
बापू ती नळी भरता खाली नळी.
सोडा सोडा कुठे सोडा.
नळी सोडा, नळी सोडा नळी.
इकडे बघून हो.
तांब्यात तांब्यात पाणी नाही तर
ए तुझ तू पुढे पूजा कर, तिकडे काय बघायची गरज नाही. काय इकडे आहे, मावशी ती पितळ आहे.
उजली.
ते बी हळद हळद लावतो.
हळदी कुंकू वाहू दे त्यांच्या हातात ते.
हात हळद हळद उघडा.
दूर आणलं ते बरं झालं, खाली गेले ते चांगलं.
दूर जाऊन आणला ते. हा, खाली गेली.
आता
मागाशी पाण्यातच होती मोटर गेली बरं का.
दूर कुठं
लय नाही, शंभर फूट अमोलच्या घरात जाऊन आणलं.
होय, त्यांचं आहे वे.
ते लगेच पाणी येत नसते, बोरचा वेळच लागतो.
हा, नाही नाही, हे ह्यांना सवय लागली थ्री पीसची.
रात हा, लगेच पाणी येत.
थ्री पीसची सवय लागली. हे सिंगल पीस दामान उचलते, वर ढाकालते पाणी.
अजून एक हातभर खाली जाते की नाही हो?
हा.
अजून एक दोन एक हात खाली जाते की केबल जरी थोडी आली वरून.
अं, नाही, एवढ्यावर नाही जात.
ते नाही ना, काय म्हणते केबल होते, कट होते.
केबल तणून पुन्हा केबल कोटिंग खराब होते हो. केबल वर बांधताय पाहिजे. केबल ही स्कॅन मोटर खाली जाणार.
घ्या ती तसंच.
ए, ही जरा नारळ घ्या, खावा नारळ.
काय आपलं सामान सगळं.
लाईट नाही म्हणलं आपलं दाजी तुला घेतलं ना.
बोर चालू केलेला आहे. आत्ता रात्रीच्या एक वाजलेले आहेत. बा पाणी. एक वाजता सक्सेस प्लॅन रात्रीचा.